IPS Anjana Krishna यांना Ajit Pawar यांनी दमदाटी केल्याप्रकरणी घनश्याम दरोडेची स्पष्ट प्रतिक्रिया आली. व्हिडिओ शेअर करत म्हणाला की अजित पवारांच्या व्हायरल व्हिडिओवरती छोटा पुढारीने व्यक्त मत केलं स्पष्टपणे. नेमकं काय मत आहे पाहूया. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी फोनवरून एका महिला IPS अधिकाऱ्याला दम दिल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल झाला. अजित पवारांनी फोन करून अधिकाऱ्यांना कारवाई करण्यास थांबवण्यास सांगितल्याचा दावा या व्हिडिओमध्ये करण्यात आलेला दिसून येत आहे. यानंतर त्यांच्यावर विरोधकांकडून चांगली टीका करण्यात आली. Ajit Pawar आणि अंजना कृष्णा यांच्या कथित व्हिडिओच्या वादावरून सध्या राजकीय वर्तुळातून टीका केली जात आहे. अशातच आता बिग बॉस मराठी 5 मधील स्पर्धक आणि महाराष्ट्राचा छोटा पुढारी म्हणून ओळख असलेला लोकप्रिय घनश्याम दरोडेने त्याची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. बिग बॉस 5 मधून घरात पोहोचलेला घनश्याम दरोडे सोशल मीडियावरती राजकीय विषयावरती व्हिडिओ शेअर करताना दिसत आहे. अशातच त्याने Ajit Pawar आणि IPS अधिकारी यांच्या संभाषणाच्या व्हायरल व्हिडिओवरती प्रतिक्रिया व्यक्त केली. या व्हिडिओत घनश्याम म्हणतो, IPS अधिकारी अंजना कृष्णा यांना मनापासून सलाम. सर्वसामान्यांचा आवाज उठवणारा अधिकारी कसा असावा हे अंजना कृष्णा यांनी दाखवून दिलं. कारवाई थांबा, मी कोण आहे मला ओळखत नाही का, मी उपमुख्यमंत्री आहे, मी काय करू शकतो असे फोन आले. पण ताई म्हणाल्या, तुम्ही कोणी असा मला त्याची फिकीर नाही, मी कारवाई करणार म्हणजे करणारच. ताई तुमच्या या जिद्दीला आणि कर्तृत्वाला सलाम, असं घनश्याम दरोडे म्हणतोय. यानंतर घनश्याम म्हणतो, बाकीच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा अंजना कृष्णा यांचा आदर्श घेतला पाहिजे. अधिकारी कसे असावे तर अंजना कृष्णा यांच्यासारखे असावे. महाराष्ट्रातच नव्हे देशभरातून तुमचं कौतुक होत आहे, अनेक जण तुमच्या पाठीशी आहेत. अजितदादा, तुम्ही जे विधान केलं, आता भले म्हणतात भले त्यांचेही माणसं आहेत, पण जिथे चूक आहे तिथे चूकच बोललं पाहिजे. अजितदादांचे शब्द बघितले का, मी कोण आहे मला ओळखलं का? आणि नंतर दादा म्हणतात, शांतता सुव्यवस्था राखण्यासाठी मी हे म्हणालो, हे हसण्यासारखं वाक्य आहे, असं छोटा फेम पुढारी मराठी 5 मधील हा घनश्याम दरोडे म्हणत आहे. आपल्या या व्हिडिओ मधून स्पष्ट दिसत आहे तो अजितदादांबद्दल कशा प्रतिक्रिया देत आहेत. पाहूयात नेमका काय व्हिडिओ आहे हा.
नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम तर व्हिडिओ चालू करण्याआधी IPS अधिकारी अंजलिया कृष्णांना मनापासून सलाम करतो. आणि खऱ्या अर्थाने कसं आहे मित्रांनो, एक अधिकारी कसा असावा, सर्वसामान्यांचा आवाज उठवणारा अधिकारी कसा असावा या अंजलीताईंनी आपण दाखवून दिलंय. अधिकाऱ्यांचे फोन आले, कारवाई थांबवा, मी कोण आहे, तुम्ही मला ओळखताय का, मी उपमुख्यमंत्री आहे, मी काय करू शकतो. पण ताई म्हणलं, तुम्ही कोणी का असताना मला त्याची फिकीर नाही, मी कारवाई करणार म्हणजे करणार. ताई याच जिद्दीला आणि तुमच्या कर्तृत्वाला मनापासून सलाम करतो. कारण बाकीच्या सुद्धा अधिकाऱ्यांनी आदर्श घेतला पाहिजे. अधिकारी कसे असावे तर अंजली ताईंसारखे अधिकारी असावे. आज महाराष्ट्रातून तुमचं कौतुक होतंय, देशातून तुमच्या पाठीमागं माणसं उभा आहेत. पण अजित दादा, तुम्ही जे विधान केलं, आता भले म्हणतात आम्ही त्यांचीच माणसं आहेत.